अखंड भारत दिन व भारतीय स्वतंत्र दिन तसेच पुण्यश्लोक साम्राज्य संघटना वर्धापन दिनानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिरात भारत माता पूजन प्रमुख मान्यवर सीबीआयचे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत साहेब, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, परिवहन माजी सभापती जय साळुंखे, विश्व हिंदू परिषद विभाग सहमंत्री विजयकुमार पिसे, विश्व हिंदू परिषद जिल्हामंत्री संजय कुमार जमादार, विश्व हिंदू परिषद धर्मजागरण व धर्मांतरण जिल्हाप्रमुख जयदेव सुरवसे, या भागातील क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे महेश आठवले व बाळासाहेब सावंत यांची उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात 88 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला व तसेच या कार्यक्रमास बजरंग दल हनुमान प्रखंड सहमंत्री महेश पाटील, श्रीराम नवमी समिती होटगी रोड कार्याध्यक्ष राम मोरे, आनंद डांगे, पुण्यश्लोक साम्राज्य अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, प्रदेशाध्यक्ष निखिल घोडके, बजरंग दलाचे श्रीकांत धुमाळ, बजरंग दल हनुमान प्रखंड संयोजक महेश जगझापे, कार्याध्यक्ष दीपक जळके आदींनी परिश्रम घेतले.